nashik येथे सकाळपासूनच सकल मराठा समाजाच्या वतीने शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी मनोज जरांगे पाटील नाशिकात दाखल देखील झाले. परंतु दुसरीकडे तपोवनातून रॅली निघताच ओबीसी सुवर्णकार समाजाचे गज्जू घोडके यांनी याआधी सांगितले होते की ओबीसी सुवर्णकार समाजाच्या वतीने काळे झेंडे दाखवण्यात येतील. त्याच अनुषंगाने गज्जू घोडके यांनी शंकरनगर येथील टाकळी रोडच्या आपल्या निवासस्थानी मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीला निषेध म्हणून काळे झेंडे दाखवून घोषणा देऊन निषेध केला. यावेळी गुंडाविरोधी पथक आणि भद्रकाली पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी तात्काळ येऊन गज्जू घोडके यांना शांत राहायचे आवाहन करून अटक केली आहे.
याच्यावरती जरांगे पाटील तुझा आम्ही निषेध करतो. जरांगे पाटील, तुझा मी या ठिकाणी निषेध करत आहे आणि जरांगे पाटील सारख्या माणसाला या आम्ही मुख्यमंत्र्यांचा सुद्धा निषेध करतो. जरांगे पाटील एक न्याय, आम्हाला एक न्याय. आणि जर जरांगे पाटील या ठिकाणी nashik मधून आम्ही तुला काळा झेंडा दाखवत आहोत, कारण काळा झेंडा पुढे येतो आणि या ठिकाणी.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.